आहेर आणला, आहेर आणला, आहेरावर ग, रावर ग चंद्रकोर, आहेरावरण रावरण चंद्रकोर. बंधू माझा ग, माझा ग लय थोर, बंधू माझा ग, माझा ग लय थोर. चाल मी येते, बाळाला झोका देते, हार गुंफिते, हार माझ्या गळ्याचा. कोणा चेंडू नेला बाई चिलिया मह्या बाळाचा. आहेर आणला बाई, आहेर आणला, आहेरावर ग साकळ्या, आहेरावर ग साकळ्या. त्यात काय भाऊ जया बाई, त्या भाऊ जया, हाय मनाच्या मोकळ्या मोकळ्या. चाल मी येते, बाळाला झोका देते, हार गुंफिते, हार माझ्या गळ्याचा. कोणा चेंडू नेला बाई चिलिया मया बाळाचा. आहेर आणला, आहेर आणला, आहेरावरण केली नत, आहेरावरण केली नत. भाऊ माझा ग, माझा ग भागीरथ, भाऊ माझा ग, माझा ग भागीरथ. चाल मी येते, बाळाला झोका देते, हार गुंफिते, हार माझ्या गळ्याचा. कोणा चेंडू नेला बाई चिल्या मया बाळाचा. आहेर आणला बाई, आहेर आणला, आहेरावरण आणली साडी, आहेरावरण आणली साडी. बाई दिली बंधून आडर, बंधून आडर. साडीवर मोर काढी, मोर काढी, बाई साडीवर मोर काढी, मोर काढी. चाल मी येते, बाळाला झोका देते, हार गुंफिते, हार माझ्या गळ्याचा. कोणा चेंडू नेला बाई चिलिया मया बाळाचा. आहे रे आहे रे बाई, आहे रे आहे रे, माझं सुखाचं माहेर, माझं सुखाचं माहेर. माझ्या बंधून आणला, माझ्या बंधून आणला, तिथं जोड काय आहे रे, आहे चाल मी येते, बाळाला झोका देते, हार गुंफिते, हार माझ्या गळ्याचा. कोणा चेंडू नेला बाई चिलिया मया बाळाचा बाई बाळाचा, चिलिया मया बाळाचा बाई.